नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संविधान सन्मान सोहळ्यात संविधानिक मूल्यात उद्घोष. परभणी. ये तो मेरे भीम का संविधान है, मेरे लिए आन बान शान है या शब्दात सुरत संविधानिक मूल्याची कटिबद्ध होण्याचा संकल्प करणाऱ्या संविधान सन्मान सोहळ्यात प्रख्यात गायक फैजान ताज यांनी भाग्यश्री इंगळे यांनी गीताच्या माध्यमातून संविधानिक मूल्याचा उद्घोष करीत प्रचंड जनसमुदायाला मंत्रमुग्ध केले. प्रज्ञाशील करुणा के द्वार चला रे, बाबा भीमराव रहेगा, तुझ्या रक्तामधला भीम पाहिजे अशा अनेक गीतावर प्रबोधन करण्यात आले. शहीद लोकनेते विजय वाकोडे आंदोलन भूमीत संपन्न झालेल्या या सोहळ्यात उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी केले. अध्यक्षस्थानी माजी आमदार सुरेश वरपुडकर व स्वागत अध्यक्ष अजयराव गव्हाणे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून माजी खासदार तुकाराम रेंगे, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, विखार लाला, सलीम कच्छी, भीमराव वायवळ यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे प्रस्ताविक आशिष वाकोडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लॉंग मार्चचे रविंद्र सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे, प्रदीप वावळे, यशवंत मकरंद, यशवंत खाडे, सचिन पाचपुंजे, ललित कांबळे, सोनू भराडे, संजय मकरंद, सागर मुंडे, राहुल घनसावंत, अनिल कानडे, दीपक वारकरी, गौतम धबाले, अविनाश आंबोरे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विश्वजित वाघमारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रदीप वावळे यांनी केले व हजारो संविधानप्रेमी जनतेच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला.
वो नीले नीले झंडों को, हाँ, नीले नीले झंडों को लहराने आए हैं. ये गौतम नगर में भीम के दीवाने आए हैं. वो मेरे लिए, मेरे लिए, अरे ये तो मेरे
हॅलो, चेक, हॅलो.
होता है तो इस बात का आप ख्याल करें, क्योंकि ये भी मशीन है उसमें आपकी भी गलती नहीं होता है कभी कभी.
हॅलो. बढ़ाओ कोरस.
बड़े बड़े शहरों में छोटी छोटी बातें होते रहती है. कोरस बढ़ा दीजिए. हेलो. और मेन माइक, अगर मेरे माइक की वहां पे बटन होगा ना, थोड़ा सा ऐसा हाथ लगा के उसको हिला दो, कोई दिक्कत नहीं. और ये वोकल माइक रे, वो मैं तो अंधश्रद्धा के पार चला रे, मैं तो यारो बुद्ध.
वो समता जिसे भी चाहिए वो शख्स इधर आए. वो समता जिसे भी चाहिए वो शख्स इधर आए. पीपल के हर एक पत्ते में गौतम नजर आए. बुद्ध धम्म करने स्वीकार चला रे, वो बुद्ध धम्म करने स्वीकार चला रे. मैं तो यारो बुद्ध विहार चला रे. मैं आपको ज्यादा डिस्टर्ब नहीं करूंगा. वो बुद्ध के धम्म जैसा नहीं कोई भी धर्म, क्योंकि यहाँ पे पत्थरों का है नहीं भरम. साथ मेरे सतलज गीतकार चला रे, साथ मेरे सतलज गीतकार चला रे.
साठी तुझं रक्त वाहू दे. भैया तीन आहे ना दादा, भाऊ बँजोवाले भाऊ तीन आहे ना. या समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे, समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे. अन मला तुझ्या, अन मला तुझ्या, अन मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. अरे समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे, या समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे. अन मला तुझ्या, अन मला तुझ्या रक्तामधला भीम. रोज मरते, रोज मरते इथे जनता भोळी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.